नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के विद्यार्थी दरवर्षी स्पर्धा परीक्षेमध्ये बेरोजगार राहतात. हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव विद्यार्थी मग नंतर करतात काय?
मूळचा हिंगोली जिल्ह्यातल्या असलेल्या जीवन आघावने इंजिनिअरिंग केल्यानंतर पुण्यात येऊन एम पी एस सीची तयारी केली, पण तो अंतिम परीक्षा कधीच पास झाला नाही. म्हणून त्याने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आता कायमचा थांबवलाय. शाळेत आणि कॉलेजात असताना जीवन कलाकारांची नक्कल करायचा.
आजपासून वाचन सुरू म्हणजे?
आता त्याच कौशल्याच्या जोरावर तो फुल टाइम यूट्यूबर झालाय.
दोन हजार चौदा मध्ये मी आलो होतो स्पर्धा परीक्षा करण्यासाठी. सुरुवातीचे एक दोन वर्ष तर स्पर्धा परीक्षा काय आहे हे समजून घेण्यासाठीच बऱ्याच विद्यार्थ्यांची जात असतात. अ, एका मेन्सला पण मी तिथे होतो, परंतु ती मेन्स मी पास होऊ शक शकलो नाही, कारण मेन्सचा अभ्यास कठीण असतो. अ, त्यामुळे मग माझ्या लक्षात यायला लागलं होतं की स्पर्धा परीक्षा पास होणं हे आपल्यासाठी थोडंसं कठीण काम आहे.
लोकसेवा आयोग दरवर्षी मर्यादितच जागा भरतो. साहजिकच क्षमता असलेल्या अनेक उमेदवारांची वर्णी अंतिम यादीत लागू शकत नाही.
सर्वसाधारणपणे आपण देशाचा विचार केला तर यू पी एस सीमध्ये तेरा चौदा लाख अर्जदार येतात आणि त्याच्यापैकी हजार व्यक्ती त्यामधून निवडल्या जातात वेगवेगळ्या सर्व्हिसेससाठी. हे जे प्रमाण आहे ते प्रमाण अत्यल्प अत्यल्प आहे. हे ज्यावेळेस होतं तसंच हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं सुद्धा असतं, त्याचे वेगवेगळे खरं म्हणजे की आकडेवारी येते, पण तीन चार लाख लोकांमधून काहीसे लोक त्याच्यामध्ये दरवर्षी सिलेक्ट होतात.
अशी परिस्थिती असतानाही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या इथल्या मुलांची संख्या कमी होत नाही. यामागे या स्पर्धा परीक्षा विश्वाचं ग्लॅमर, यशस्वी उमेदवारांची भाषणं, सोशल स्टेटस, पालकांच्या अपेक्षा आणि कोचिंग क्लासवाल्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी ही मुख्य कारणं आहेत. यामुळे लाखो मुलांच्या स्वप्नांचा बाजार झाल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे.
सिलेक्ट झालेली मुलं आहेत ती स्वतःची सिच्युएशन खरी न सांगता, पण ते सांगताना वेगळं सांगतात की मा असे कष्ट केले, तसं कष्ट केले. ओव्हर करून सांगितलं जातं की जेणेकरून तो त्याचा परिणाम कधी कधी काय होतं, त्या विद्यार्थ्यांवरती नाही पडत, त्यांच्या पालकांवरती पडतो आणि पालक जास्त विद्यार्थ्यांना कडून अपेक्षा ठेवायला लागतात.
स्पर्धा परीक्षेमधून अधिकारी झालेले आहेत आणि ते मग अशा प्रभावीपणे सांगतात की अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. खरं म्हणजे की यांच्याकडे लक्ष देता कामा नये. पण स्पर्धा परीक्षा हेच जीवन आणि त्याच्याशिवाय इतर कुठलं जीवन नाही, ह्या धाटणीचं ते जे बोलतात ते मला वाटतंय की लोकांना बहकवण्याचा प्रश्न आहे. आणि विशेषतः जे त्या स्पर्धा परीक्षेचे कोचिंग क्लासेस आहेत, ह्या कोचिंग क्लासेस मग अशा अधिकाऱ्यांना बोलावून त्यांच्यामार्फत मग ते त्यांचं कोचिंग क्लासेसचं मार्केटिंग करतात. हा व्यवसाय आहे, हा धंदा आहे, हा पैसा कमवण्याची एक बाब आहे.
ग्रॅज्युएशन संपलं की मुलं मुली या स्पर्धा परीक्षेकडे वळतात. आयुष्यातल्या विशीतला तो काळ. लाथ मारेल तिथून पाणी काढण्याची धमक असते. पण या क्षेत्रात नोकऱ्या कमी असतानाही लाखो विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेच्या चक्रात का अडकतात?
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास जर बंद केला तर मग करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित होतो. एक तर फ्रेशर मुलांना जर समजा कोणी नोकरी देत नसेल तर चार पाच वर्ष गॅप असणाऱ्या विद्यार्थ्यांना मग नोकरी कोण देईल? म्हणजे ते मनाला एक खोटी सहानुभूती देत असतात की आज ना उद्या आपण पास होऊ, परंतु इथून बाहेर पडण्याची त्यांची हिंमत होत नाही, ते धाडस ते करू शकत नाही. त्या त्यामुळे ते इथे खोटं आयुष्य जगत असतात.
या सगळ्या कारणांमुळे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तरुण आणि तरुणींमध्ये बेरोजगारीचं प्रमाण झपाट्याने वाढताना दिसतंय. या चक्रात अडकायचं नसेल तर तरुणांनी नेमकं काय करायला हवं?
स्पर्धा परीक्षेकडे आपण केवळ रोजगार म्हणून बघू नका किंवा रोजगाराचं साधन म्हणू नका. आपण खरं तर मी नेहमी सांगत आलेलो आहे की स्पर्धा परीक्षा हा तुमच्या आयुष्याचा प्लॅन बी बनवा, कारण ज्याच्यामध्ये यशस्वीतेचं प्रमाण कमी आहे. इतर जे तुमचा प्लॅन ए काय पाहिजे की मग इतर खाजगी क्षेत्रातील नोकऱ्या, त्यानंतर खाजगी क्षेत्रातील व्यवसाय, परदेशातील नोकऱ्या, परदेशातील व्यवसाय आणि शेती. हो, मी शेती काही लोकांना मी ज्यावेळेस शेती म्हणतो त्यावेळेस त्यांना ते आवडत नाही, पण शेती हा एक सुद्धा एक चांगली संधी असू शकते.
आंतरराष्ट्रीय कामगार संघटना आणि इन्स्टिट्यूट फॉर ह्युमन डेव्हलपमेंट या संस्थांच्या अहवालानुसार भारतातल्या दर तीन बेरोजगार व्यक्तींपैकी दोघे जण हे तरुण आणि पदवीधर आहेत. हे चित्र बदलण्यासाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करण्याची गरज आहे. तसंच बेरोजगारीची कारणं शोधून तरुणांच्या कौशल्य विकासाकडे लक्ष द्यायला हवं, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.